हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी द्या, सदाभाऊ खोतांची भाजपाकडे थेट मागणी. आगामी लोकसभा निवडणुकीत हातकणंगले मतदारसंघातून आपल्याला उमेदवारी मिळावी अशी थेट मागणी माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी जाहीर मेळाव्यातून केली आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे जाहीर मेळाव्यामधून खोत यांनी ही मागणी केली आहे. गत लोकसभा निवडणुकीत आपल्याला उमेदवारी मिळणार होती, मात्र ऐनवेळी मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाटेला गेला असं स्पष्ट करत यावेळी लोकसभा निवडणूक लढवण्याची स्पष्ट भूमिका खोत यांनी जाहीर केली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि महायुतीतील घटक पक्षांच्या उपस्थितीमध्ये SANGLI च्या इस्लामपूर आयोजित शेतकरी कामगार परिषदेमध्ये सदाभाऊ खोत यांनी ही मागणी केली आहे. विशेष म्हणजे व्यासपीठावर हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान शिवसेना शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने हे देखील उपस्थित होते. यावेळी खासदार माने यांना पैरा फेडण्याची आठवण देखील खोत यांनी करून दिली.
तुम्ही मला मंत्री केलं, पायाला भिंगरी बांधली. या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये एक गाव असं नव्हता की त्या गावातल्या माणसाने पाणी मागायचं, रस्ता मागायचा, पाणंद रस्ता मागायचे, एवढंच काय, पण माझा बंगला त्या बंगल्यात सदाभाऊ झोपत नव्हता, तर महाराष्ट्रातला कार्यकर्ता आणि आजारी असताना रुग्ण झोपत होता. हे सगळ्या महाराष्ट्रानं त्या कार्यकर्त्यांनी बघितलं. कारण मला ही सत्ता माझी नव्हती, सामान्य माणसाला आम्हाला इथं बसवलेलं होतं. विकासाचा डोंगर या मतदारसंघामध्ये उभा केला आणि त्याचा परिणाम इथं धैर्यशील दादा आहे. दादा, एक गाव सांगा सदाभाऊन पैसे दिलेले नाही. बारक्या बारक्या वाडीला सुद्धा 2 कोटी 3 कोटी रुपये दिलं. दादा, तुम्ही भाग्यवान आहे. रान पेरलं म्या, नांगरलं म्या, कणसबी आली, दान टपूर आलं. तुम्ही वाळवाच्या पावसागत आला आणि अख्खी रान उडून कणस घेऊन गेला. मी बांधावर बसलोय. आता दादाचा पैरा फिरूया. आता माझा इकडे जरा दाणं येऊ दे, मला बी वाटतंय खासदार व्हावं, जरा दिल्लीत कसं आहे मी बघतो. तुम्ही जरा इथे थांबताय का?
नाही, दादा बी माझा सहकारी आहे, पण दादा मला बी वाटतंय जरा दिल्लीत जावावं, या गाड्यांचं तिथं मांडावं. तुम्ही जर सहकार्य करायचं ठरलं तर आपण दोघं पहिलं करूया, एकमेकांचा पहिला फिरूया. आणि दादा मी खासदार झालो की खांद्यावर घेऊन मिरवणूक मी तुमची काढतो. पण बावनकुळे साहेब, तुम्ही कुणाला बी उमेदवारी द्या, जे महायुतीमध्ये उमेदवार देईल त्या उमेदवाराच्या पाठीमागे राहण्याचं काम रयत क्रांती संघटना करेल.
Bureau report, SBN Marathi, Hatkanangale.